नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये चर्चेचं गुऱ्हाळ अजूनही थांबण्याचं नाव घेत नाहीये. परंतु या सगळ्यांमध्ये शिवसेना जी वंचित बहुजन आघाडीला आणि पर्यायाने प्रकाश आंबेडकरांना जे महत्त्व देत आहे त्याच्या मागे नेमका काय गेम आहे? खरं तर या गोष्टीने खरंच महाविकास आघाडीला खूप फायदा होणार आहे का, की यातून महायुती फायदा घेणार आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मागील काही वर्षामध्ये महाराष्ट्रातील सगळे समीकरण बिघडले. तत्व, विचार, आचार, नीतिमत्ता, स्वाभिमान या सगळं राजकीय नेत्यांनी जणू आता गुंडाळूनच ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आता कोणकोणत्या गटात, कोणकोणत्या पक्षात आणि कोण कोणासोबत फिरेल याचा काही आता भरवसा उरलेला नाहीये. तरीही दोन पर्याय महाराष्ट्रापुढे आता उभे राहिलेले आहेतच, ते म्हणजे महाविकास आघाडी, ज्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याच्यासोबत ते प्रयत्न करताय प्रकाश आंबेडकरांना घेण्याचा, ते म्हणजेच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. दुसरीकडे महायुती, याच्यामध्ये भाजपा तर आहेच, परंतु शिवसेनेचा दुसरा म्हणजे शिंदे गट, राष्ट्रवादीचा दुसरा म्हणजे अजित पवार गट यांना ते सोबत घेऊन चाललेले आहे. आणि या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अजूनही गणितांची जुळवाजुळव पुरेशी होत नाहीये. <clears throat> अजूनही यांना अंदाज येत नाही की जनता नेमकं करणार काय आहे. एकीकडे मराठा समाजाची असलेली सरकारवर नाराजी, तर दुसरीकडे त्याच मराठा समाजाची विरोधी पक्षांबद्दलही असलेली नाराजी. त्याच्यामुळे मराठा समाज या सगळ्यांचे गणित बिघडवू शकतो, ही एक त्यांच्या पाठीशी असलेली शिदोरी. आणि मग यातच प्रकाश आंबेडकरांचं पर्यायाने वंचित बहुजन आघाडीचं काहीसं महत्त्व वाढलेलं या महाराष्ट्रात दिसतंय. खरं तर मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने आपलं जे काही मूल्य आहे ते दाखवून दिलेलं आहे आणि म्हणूनच भाजपा विरोधी विचारांना एकत्र आणण्याचं काम उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्या माध्यमातून होताना दिसतंय. कुठेतरी आपले गणित कमी पडतात की काय, म्हणूनच वंचित बहुजन आघाडीचं मत हे आता महाविकास आघाडीला काहीसे महत्त्वाचे वाटत आहेत. खरं तर महायुती सुद्धा बऱ्याच ठिकाणी विजयाच्या जवळ जाऊन हारण्याची शक्यता आहे, तसंच महाविकास आघाडीचे सुद्धा बरेच उमेदवार 2 नंबरला राहण्याची शक्यता आहे. मग हा जो फरक आहे तो फरक कोणत्या माध्यमातून पूर्ण करायचा, तर महायुतीने याच्यासाठी पर्याय शोधला आहे, तो म्हणजे राज ठाकरे यांचा. आणि महाविकास आघाडी अजूनही चाचपडत आहे त्या पर्यायासाठी, तो पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकर यांचा. आणि म्हणूनच की काय महाविकास आघाडी कधी नव्हे ते उद्धव ठाकरे कधी नव्हे ते प्रकाश आंबेडकरांना जवळ करण्यासाठी इतके इच्छुक आहेत, प्रकाश आंबेडकरांच्या प्रत्येक प्रस्तावाला मान्य करण्यासाठी इच्छुक आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळात जर वंचित बहुजन आघाडी शिवसेनेसोबत जर गेली तर नक्कीच शिवसेना आणि महाविकास आघाडीचा फायदा होताना आपल्याला दिसणार आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे अनालिटिकल व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.